श्री स्वामी समर्थाच्या उपासनेचे बीज माझी आई सौ हिने पेरले आणि अखंड अशी उपासना घरात सुरू झाली. त्या पुण्याईनेच अपघाताच्या दुर्धर अशा प्रसंगातून मी सही सलामत वाचलो, यावर माझी पूर्ण निष्ठा आहे. गुरुवार दिनांक 14/10/2009च्या संध्याकाळी मी आणि माझा मित्र त्याच्या दुचाकीवरून पुणे मुंबई रोडवरून घराकडे येत होतो. गणपती उत्सव जवळ आला होता, त्यामुळे रस्त्यावर गर्दी बरीच होती. सिग्नलच्या पुढे आलो आणि अचानक एक छोटा ट्रक आमच्या बाजूला सरकला. त्याच्या पुढच्या डाव्या चाकाचा धक्का आमच्या गाडीला हँडलला लागला आणि आमची गाडी पडली. मित्र डावीकडे आणि मी उजवीकडे. नेमकं ट्रकच्या पुढच्या आणि मागच्या चाकामध्ये पडलो, परंतु पालथा असल्याने फारसे लागले नव्हते. ट्रकच्या पुढच्या चाकाकडे माझे तोंड होते आणि मागचे चाक माझ्या कमरेवरून किंवा पाठीवरून जाईल याची क्षणार्धात कल्पना आली. क्षणात मी वर पडलेल्या दुचाकीला धरून माझे अंग वर खेचले. मग जे काही सुचत गेले ते स्वामींनीच सुचवत गेले आणि माझ्याकडून ते करून घेतले हे नक्की. प्राणावरचं संकट मांडीवर निभावले. कंबर किंवा गुडघा अशा सांध्याच्या ठिकाणी ते गेलं असतं तर आणखी गुंतागुंत वाढली असती. ड्रायव्हरला रागाने शिव्या देत मी तसाच उभा राहण्याचा प्रयत्न करू लागलो आणि लक्षात आलं की आपला पाय खाली लोंबकाळतो आहे. पाण्याचा प्रवाह वाहतोय अशी काहीतरी भावना मांडीमध्ये होत होती आणि आजूबाजूला रक्ताचा एकही थेंब दिसत नव्हता. मित्राला साधं खरचटलं सुद्धा नव्हतं. ही स्वामींचीच कृपा. डोळ्यासमोर अंधेरी यायला लागली, पण ठरवले शुद्ध हरवू द्यायची नाही. ही सुद्धा स्वामींचीच शक्ती. मी आरडाओरड करू लागलो. त्या गर्दीमध्ये दोन रिक्षावाले होते. त्यांनी उंच उचलून मला रिक्षात घातले आणि जागेवर युटर्न घेऊन अख्खा चौक ओलांडला. स्वामींचीच ही रहदारीच्या रस्त्यावरून रिक्षाला वाट करून दिली. रिक्षात बसताक्षणी मी निष्णात डॉक्टर हॉस्पिटलमध्ये नेण्याचा निर्णय घेतला. हे अत्यंत निष्णात डॉक्टर आहेत आणि त्यांच्याकडे कितीही गुंतागुंत असले तरी रुग्ण खडखडीत बरा होतो ही ख्याती माहिती होती आणि स्व अनुभवही. रिक्षातून उतरताना डॉक्टरांनी त्यांच्या सहकाऱ्यांना खूप त्रास दिला, पण त्या सर्वांनी मला काळजीपूर्वक स्ट्रेचरवर अलगद ठेवले. माझ्या मेंदूपासून ते पायापर्यंत सर्व तपासण्या केल्या गेल्या आणि सर्व रिपोर्ट चांगले होते. मांडीचे हाड मोडूनही जखम अजिबात नव्हती. मी त्या स्वामींचीच कृपा. डॉक्टरांनी सर्व शक्यता आईवडिलांना समजावून सांगितल्या आणि स्वामींवर पूर्ण विश्वास असूनही आईच्या डोळ्यात पाणी आले, पण तेवढीच लवकर ती सावरलीही. ही स्वामींचीच कृपा. मी कुबड्यांच्या सहाय्याने घरी आलो. मला एकही वेदनाशामक गोळी घ्यावी लागली नाही. माझ्या शेवटच्या वर्षाचे पेपर मी व्यवस्थित दिलेच, पण सर्व सबमिशनसुद्धा वेळेवर पूर्ण करून घेतले. अशा दुर्धर प्रसंगातून श्री स्वामींनीच मला सही सलामत बाहेर काढले. त्यांचा मी उतराई होऊच शकत नाही. त्यांच्या सेवेचे आईकडून घेतलेले व्रत आयुष्यभर स्वामींनी करून घ्यावं हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.